चारित्र्याच्या संशयातून पतीने पत्नीचा गळा आवळून खून केला आणि मृतदेह लोखंडी भट्टीत जाळून पुरावे नष्ट केले. वारजे माळवाडी पोलिसांच्या तपासाने हा थरकाप उडवणारा खून उघडकीस आलाय. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. समीर पंजाबराव जाधव वयवर्ष 42 असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. तर अंजली समीर जाधव वयवर्ष 38 राहणार शिवणे असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. अंजली शिक्षिका म्हणून एका खासगी शाळेत नोकरी करत होती. समीरला पत्नीचे एका व्यक्तीशी संबंध असल्याचा संशय होता. याच रागातून त्याने खून करण्याचा कट रचला. त्याने 10 दिवसांपूर्वीच लोखंडी भट्टी तयार केली होती. 26 ऑक्टोबर रोजी तो पत्नीला फिरायला घेऊन गेला आणि खेड शिवापूर परिसरातील गोडाऊनमध्ये नेऊन तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर लाकडे, पेट्रोल आणि लोखंडी भट्टी वापरून मृतदेह जाळून टाकला. पुढच्या दिवशी त्याने भट्टी स्क्रॅप करून पुरावा नष्ट केला. त्यानंतर समीरनेच पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार वारजे पोलिसात केली होती. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईगडे आणि त्यांच्या पथकाला त्याच्या वागण्यात विसंगती जाणवली. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या सूचनेनुसार वारजे पोलिसांनी तांत्रिक तपासावरून खून झाल्याचे निष्पन्न केले. चौकशीत समीरने गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस उपायुक्त संभाजी कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईगडे, गुन्हे निरीक्षक प्रकाश धेंडे, निलेश बडाख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संजय नरळे, नितीन गायकवाड यांनी ही कारवाई केली. समीरने पत्नीचा खून करण्यापूर्वी दृश्यम चित्रपट 4 वेळा पाहिला होता. पोलिसांपासून कसा बचाव करता येईल, पुरावे कसे नष्ट करता येतील याचे त्याने बारकाईने निरीक्षण केले. मात्र वारजे पोलिसांच्या दक्ष तपासामुळे त्याच्या परफेक्ट क्राईम योजनेचा भांडाफोड झालाय.